आणि बातमी आहे वारीतून. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा येत्या सहा जुलै रोजी Pune जिल्ह्यातनं सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. त्यापूर्वी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घातलं जातं. याच नीरा नदीमध्ये अनेक वारकरी देखील स्नान करतात. मात्र सध्या नीरा नदीच्या पात्र आणि संपूर्ण परिसर हा जलपर्णी आणि पान वनस्पतींनी वेढला गेलेला आहे. नीरा नदी स्वच्छतेकडे प्रशासन आणि सामाजिक संस्था यांचं दुर्लक्ष होत आहे. आणि या संदर्भातलाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी.
संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा हा आळंदीवरून पंढरपूरकडे प्रस्थान झालेला आहे. येत्या सहा जुलै रोजी हा पालखी सोहळा Pune जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. Pune जिल्ह्यातील वाल्हे येथील शेवटचा मुक्काम आटोपून हा पालखी सोहळा पुढे लोणंद येथील मुक्कामाला मार्गस्थ होत असतो. या दरम्यान नीरा या गावामध्ये दुपारचा विसावा घेतला जातो. हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी माऊलींच्या पादुकांना शाही स्नान घातलं जातं. मात्र सध्याची या ठिकाणची परिस्थिती जर पाहिली तर नीरा नदीच्या पात्रात अत्यंत जलपर्णी आणि पान वनस्पतींनी विळखा घातल्याचं पाहायला मिळतंय. नीरा नदीच्या स्वच्छतेकडे प्रशासनाचं आणि सामाजिक संस्थांचं दुर्लक्ष असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये लाखो वारकरी सहभागी झालेले आहेत. अगदी चार दिवसात या नीरा गावी माऊलींची पालखी विसावणार आहे आणि याच नीरा नदी पात्रामध्ये माऊलींच्या पादुकांना नीरा स्नान घातलं जाईल. नीरा नदी पात्रामध्ये नीरा स्नान घातल्यानंतर हा पालखी सोहळा पुढे लोणंदकडे मार्गस्थ होत असतो. मात्र सध्या या नीरा नदीची परिस्थिती पाहिली तर अत्यंत दुरावस्था या ठिकाणी पाहायला मिळते. अत्यंत अस्वच्छता या ठिकाणी दिसत असून या ब्रिटिशकालीन पुलाच्या उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर हे घाणीचं साम्राज्य, जलपर्णीचा विळखा आणि नीरा नदी पात्रात वाढलेलं ही पान वनस्पतींचे खच ढीग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर हरित वारी सुंदर वारी ही संकल्पना राज्य शासन राबवतंय, मात्र अशा विसाव्याच्या ठिकाणी स्वच्छता करण्यात मात्र प्रशासन कुठेतरी कमी पडल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय. जेव्हा ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आळंदीवरून पंढरीकडे मार्गस्थ होत असतो तेव्हा नीरा या ठिकाणी माऊलींच्या पादुकाला शाही स्नान घातलं जातं आणि हे या सोहळ्यातील पहिलं शाही स्नान असतं. या सोहळ्यामध्ये लाखो वारकरी शाही स्नानामध्ये सहभागी होत असतात. मात्र सध्याची परिस्थिती जर पाहिली तर अत्यंत घाणीचं साम्राज्य, अस्वच्छता या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे कुठेतरी प्रशासन या ठिकाणची व्यवस्था करण्यामध्ये कमी पडलंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. Deva Rakhunde, N D T V Marathi, Nira.